नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात सोशल मीडियावर फोटो अपलोड करण्याची धमकी देत एका 22 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काय घडले नेमकं पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर कृपया hello solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सोलापुरात सोशल मीडियावर फोटो अपलोड करून बदनामी करण्याची धमकी दाखवून एका 22 वर्षीय तरुणीवर घराच्या गच्चीवर नेऊन अत्याचार केल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात एका तरुणावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वैजनाथ मल्लिकार्जुन स्वामी, राहणार मल्लिकार्जुन नगर, हत्तुरे वस्ती, सोलापूर असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून याबाबतची तक्रार स्वतः पीडित तरुणीने विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिली आहे. पीडित तरुणीने विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून पीडिता तरुणी ही कॉलेजला जात असताना आरोपी हा तिचा वारंवार पाठलाग करीत होता आणि महत्त्वाचे बोलायचे आहे असे सांगून त्या तरुणीला बोलवून घेतले. त्याचवेळी तिच्यासोबत असलेले फोटो सोशल मीडियावर अपलोड करण्याची धमकी देऊन पीडितेवर अत्याचार केला. शिवाय ही घटना जर कोणाला सांगितल्यास कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे पीडित तरुणीने याबाबतची माहिती कोणालाही सांगितली नाही. शिवाय यानंतरही आरोपीने वारंवार पाठलाग करीत मानसिक त्रास दिला. त्यामुळे या त्रासाला कंटाळून पीडितेने आरोपी विरुद्ध शेवटी तक्रार दाखल केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात अधिक तपास पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील तसेच मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello solapur news channel. Notification मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.